रिपब्लिकन पक्षाच्या पाठिंब्यामुळं आम्ही सत्तेवर आलो हे पवार साहेबांनी मान्य केलं आणि मला डायरेक्ट मंत्रिमंडळात घेतलं समाज कल्याण खातं रोजगार हमीचं खातं दारुबंदीचं खातं दिलं त्यानंतर दारूबंदीचे खातं दिल्यानंतर मी पवार साहेबांना म्हणालो दारूबंदीचे खाते मला नको दारू बंद होत नाही म्हणून मला दारूबंदीचं खातं नकोय ठीक आहे दारूबंदीचा प्रयत्न सरकारचा आहे त्या काळात मला काही मंत्रीपद मिळाली पण रिपब्लिकन पक्षाच्या पाठीमागे त्यांना सत्ता मिळाली आणि मलाही म्हणून सत्ता मिळाली असं केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथील सभेत बोलताना शरद पवार यांना समाज कल्याण लगावलाय त्यानंतर दारू मंदिरचं खात मी बाबासाहेबांना म्हणत होतो की दारू मंदिर खात मला नको का दारू बंद होत नाही तेव्हा मला काही दारू मंदिरचा अर्थ नको आहे ठीक आहे दारू बंदीचा प्रयत्न सरकारचा आहे सरकारचा आपलं कुटुंब उद्योग यासाठी नशा केली तर औषधासाठी नशा केली तर ठीक आहे त्यामुळे त्या काळामध्ये मला मंत्रिपद मिळालं पक्षाच्या पाठिंबामुळं त्याला सत्ता मिळाली त्याला सत्ता मिळाल्यामुळे मलाही सत्ता मिळाली आणि त्यावेळेस आमच्या पक्षाच्या अनेक जिल्हा परिषदेमध्ये पंचायत समितीमध्ये बरेचसे मेंबर निवडून आले